घडामोडी. केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी आज लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक सादर केलं. वक्फ मालमत्तेचं व्यवस्थापन आणि प्रशासन यात सुधारणा करणं हे या विधेयकाचं उद्दिष्ट आहे. हे विधेयक केवळ मालमत्ता व्यवस्थापनाशी निगडीत असून सरकार कोणत्याही धार्मिक स्थळाच्या नियमात बदल किंवा हस्तक्षेप करणार नाही, असं ते म्हणाले. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने देशभरातल्या टोलशुल्कात 4 ते 5 टक्क्यांनी वाढ केली आहे. ही वाढ तात्काळ लागू होणार आहे. हलक्या वाहनांसाठी 5 ते 10 रुपये तर जड वाहनांसाठी 20 ते 25 रुपयांनी टोल वाढणार आहे. कारसाठीचा मासिक पास आता 930 वरून 950 रुपये इतका होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात खामगाव शहरालगतच्या शेगाव मार्गावर आज पहाटे तीन वाहनं एकमेकांवर आदळल्यानं झालेल्या अपघातात सहा जण जागीच ठार तर 26 जण जखमी झाले. खासगी बसला ओव्हरटेक करणाऱ्या बोलेरो कारला समोरून एसटी बस आणि मागून खासगी बसची धडक बसल्यानं हा अपघात घडला. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूचा सामना आज गुजरात टायटन्सशी होणार आहे. हा सामना बेंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज 593 अंकांची वाढ झाली आणि तो 76,617 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 167 अंकांची वाढ नोंदवत 23,332 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात संध्याकाळी 7 वाजता.